नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावंगी तलाव येथे नवागत तुमसर ते बपेरा रस्ता दुरुस्तीच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी रोखठोक चर्चा करताना शिक्षण व आरोग्य सभापती भावी आमदार रमेशभाऊ पारधी.
नाही नाही म्हणून नाही राहिलो ना त्याला.
बांधून बोलता.
नाही नाही असं नाही, साहेब.
ते जबाबदारी तुमची आहे.
नाही, मान्य आहे ना. मी नाही म्हणतोय की नाही नाही म्हणून जबाबदारी नाही आहे असं बोललो नाही.
पोलीस स्टेशनला माती टाकावं लागणार. मग
कारवाई करता नाही का आपण?
हा 2 मिनिटाचा काम आहे.
हॅलो, हॅलो.
2 किलोमीटरचा रस्ता आहे का साला? 50 मीटरच्या रस्त्यासाठी एवढ्या मोठ्या लोकांना बसवून तुम्ही घुमवून राहिले, चुक्या बनवताय.
10-12 खड्डे आहेत तिथे.
मस्जिद के पास से वहाँ
अरे साला, 50 मीटर का नाही आहे.
पटकन 10-12
मग एक ठेकेदारला असं सांगितलं ना, दोन ट्रक लोड टाकला नाही. ये हमारे भी लोगों को धंधे नहीं है और इनको भी धंधे नहीं है. फालतू की बातें हो रही है यहाँ पे. जब बहुत बड़ा विषय साला बपेरा
मीटर भी नहीं है.
साला 50 मीटर के लिए लेपड़ लेपड़ लगा के बैठे हैं.
पहा लवकर. त्याच्या अंतर होणार आहे मोठा.
हो, तुम्ही सांगितलं ना सर.
उत्तर द्यावं लागेल तुम्हाला. आणि हा रस्ता आहे साहेब, तुम्ही केव्हा चालू करता सांगा व्यवस्थित. हा सराफ
सराफा लाईनवाला.
मग तुम्हाला मी सांगतो, आज जो आहे ना, आज कसा केला ना आपण, परत मी त्याला लोड बनवून जे त्या पद्धतीने करू.
तुकडे टाकून केलं तर
करून तुकडे आहे.
पाहून घ्या.
कोणी टाकले?
तुम्हाला माहित आहे ते
इंजिनियर
अरे भैया, हो, शंकर भाऊ, रस्ता करण्यापेक्षा बरोबर आहे ना, या लोकांच्या गॅरंटी पिरियडमध्ये असणारा रस्ता हे दुरुस्त नाही करतील तर नाही
गड्डे आम्ही नाही
अरे हे दुरुस्त नाही करत तो पोलीसवाल्याची जबाबदारी आहे.
केला
पोलीसवाल्याची.
आणि ती मुरुम टाकून ठेवला होता.
परोक्ष केला आहे त्यांनी.
साईबाबा चौक पे मुरुम डाल दी.
हो देवा भाऊ, साईबाबा चौकात मुरुम टाकून ठेवला होता लाल लाल.
म्हणून तुम्ही बेजबाबदार लोकांना उत्तर देता.
हो. बंद कर.
सेफ्टी मधून काम मंजूर करायचं असतात तुम्हाला अधिकार नव्हते, पण तुम्हाला एवढा अधिकार आहे का ज्यानं याच्या पूर्वी काम केलं तो रस्ता फुटला असेल तर दुरुस्त करण्याची जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
तुमची आहे. जे मला सांगा,
ऑर्डर करायला पाहिजे ना त्यांच्या
मला सांगा, contractor accept करता का तुम्ही?
नाही ना.
बाकी आता तो तेवढा शहर कुठला, बाकी रस्ते का नाही कुठले? बाकीची तिथं दुसऱ्या जागी कुठला रस्ता?
ज्यावेळेस रस्ता बनवतात त्यावेळेस
अभी कैसा करेंगे मेंटेनेंस, चलो.
कोणी इतने से वाव भर के लिए साले इतना बड़ा तैयार करवाते हैं ये.